सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ग्वाही. जातनिहाय जनगणनेबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं CONGRESSचं भाजपाला आव्हान. सत्तेत आल्यावर CONGRESS आरक्षण हटवणार असल्याचा प्रधानमंत्र्यांचा आरोप फेटाळला. श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती दिसानायके यांच्या नॅशनल पीपल्स पॉवर पक्षाला स्पष्ट बहुमत. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज T20 cricket मालिकेतला चौथा सामना. आपलं सरकार आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. जमुई इथल्या जाहीर सभेला ते संबोधित करत होते. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत आदिवासी गावांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 80,000 कोटी रुपये खर्च केले जातील अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली. आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये बिरसा मुंडा गौरव उपवन सुरू करण्याची तसंच इतर विकास कामांची घोषणा त्यांनी केली. यावेळी ते म्हणाले,
आज 6000 करोड़ रुपए से अधिक की परियोजनाओं का शिलान्यास और लोकार्पण हुआ है. इनमें आदिवासी बच्चों का भविष्य संवारने वाले स्कूल है, हॉस्टल है, आदिवासी महिलाओं के लिए स्वास्थ्य सुविधाएं हैं, आदिवासी क्षेत्रों को जोड़ने वाली सैकड़ों किलोमीटर की सड़कें हैं, आदिवासी संस्कृति को समर्पित म्यूजियम है, रिसर्च सेंटर है. आज 11,000 से अधिक आदिवासी परिवारों का अपने नए घर में गृह प्रवेश भी हो रहा है.
भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षाचा प्रारंभ करताना बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आणि समृद्ध आदिवासी वारसा तसंच संस्कृतीवर आधारित प्रदर्शनाचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांनी केलं. यासोबत त्यांनी 2 आदिवासी स्वातंत्र्यसैनिक संग्रहालयं तसंच 2 आदिवासी संशोधन संस्थांचंही उद्घाटन केलं. बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून नवी दिल्लीत बानसेरा पार्क इथं उभारलेल्या बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचं अनावरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. यानिमित्तानं सराई कालेखान चौकाचं नामांतर भगवान बिरसा मुंडा चौक करायचा निर्णय सरकारनं घेतला असल्याचं अमित शहा यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय गृहनिर्माण मंत्री मनोहरलाल, दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जातनिहाय जनगणनेबाबत भाजपा आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांची भूमिका जाहीर करावी, असं आव्हान CONGRESS चे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी दिलं आहे. ते आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत बोलत होते. CONGRESS अनुसूचित जाती जमातींचं आरक्षण संपवणार असल्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा आरोप त्यांनी फेटाळून लावला. जातनिहाय जनगणनेला भाजपाचा विरोध आहे, त्यामुळेच प्रधानमंत्री आरक्षण संपवण्याचा खोटा आरोप CONGRESS वर करत आहेत, असं ते यावेळी म्हणाले. राज्यातलं महायुतीचं सरकार गरजू जनतेला समर्पित आहे, ते पुन्हा सत्तेत आणा, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते आज हिंगोली इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. काश्मीरमध्ये 370 कलम पुन्हा लागू करण्याचं आश्वासन CONGRESS देत आहे, पण त्यांना हे कदापि शक्य होणार नाही, अशी टीका शहा यांनी केली. उद्धव ठाकरे यांच्यावरही त्यांनी यावेळी टीका केली. महायुती सरकार राज्याचा गौरव पुन्हा आणून देईन, असं आश्वासन त्यांनी चंद्रपूरमधल्या सभेत दिलं.
आज मैं आपको कहकर जाता हूं, महायुति की सरकार बना दो, MAHARASHTRA का गौरव जो अघाड़ी की सरकार में चला गया था, इसको फिर से प्रस्थापित करने का काम 5 साल में महायुति की सरकार करेगी.
राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं उत्तम काम केलं असून विरोधक MAHARASHTRA ला पिछाडीवर नेण्याचं काम करत असल्याची टीका भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज केलं. ठाण्यात आज झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा सबका साथ सबका विकास करताना देशातल्या गरीब घटकाची प्रगती करणार असल्याचं आश्वासन नड्डा यांनी या सभेत दिलं. सोयाबीन खरेदी करताना किमान आधारभूत किमतीतली तफावत दूर करण्यासाठी भावांतर योजना लागू करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिलं. नांदेडमधल्या प्रचारसभेत ते बोलत होते. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. दरम्यान कांद्याची बेकायदा साठवणूक करणाऱ्या कांदा व्यापाऱ्यांवर संबंधित अधिनियमांनुसार कठोर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी अन्न आणि नागरी पुरवठा तसंच पणन विभागाला दिले आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. श्रीलंकेत नॅशनल पीपल्स पॉवर या पक्षानं संसदीय निवडणुकांमध्ये पुन्हा बहुमताचा आकडा पार केला आहे. संसदेतल्या 225 पैकी 159 जागा या डाव्या आघाडीला मिळाल्या आहेत. त्यामुळं राष्ट्रपती दिसानायके यांना संसदेचं मजबूत पाठबळ मिळालं आहे. प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या समागी जन बलवेगाया या सजित प्रेमदासा यांच्या पक्षाला 40 जागा मिळाल्या आहेत. माजी अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे यांच्या न्यू डेमोक्रॅटिक फ्रंटला केवळ 5 जागा मिळाल्या आहेत.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या T20 cricket मालिकेतला चौथा आणि शेवटचा सामना आज होत आहे. जोहान्सबर्गच्या वॉन्डरर्स स्टेडियमवर थोड्याच वेळात म्हणजे 8:30 वाजता हा सामना सुरू होणार आहे. भारतानं नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. 4 सामन्यांच्या या मालिकेत भारत 2-1 आघाडीवर आहे. जगभरातल्या नवोदित चित्रपटकर्मींच्या असामान्य योगदानाची दखल घेण्यासाठी 55व्या इफी या आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवात पदार्पणातल्या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी पुरस्कार दिला जाणार आहे. 10 लाख रुपये रोख, चांदीचा मोर आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या श्रेणीसाठी 5 आंतरराष्ट्रीय आणि 2 भारतीय चित्रपटांची निवड करण्यात आली आहे. जिप्सी हा शशी चंद्रकांत खंदारे यांचा मराठी चित्रपट आणि तेलुगू लेखक दिग्दर्शक इमानी VS Nandkishore यांचा 5635 छिन्ना कथा काढू या चित्रपटांचा त्यात समावेश आहे. गोव्यात पणजी इथं 20 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत इफ्फी महोत्सव होणार आहे. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 7:10 अस्मिता वाहिनीसह प्रादेशिक वृत्त विभागाच्या यूट्यूबवरून प्रसारित केला जात आहे. या कार्यक्रमात उद्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या भारतीय जनता पक्षाच्या माझा बूथ सर्वात मजबूत या उपक्रमाअंतर्गत MAHARASHTRAतल्या 1 लाख बूथ प्रमुखांशी नमो ॲपच्या माध्यमातून तसंच दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधणार आहेत. भाजपाचे MAHARASHTRA प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिली. CONGRESS नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर आहेत. राहुल गांधी उद्या चिमूर आणि धामणगाव रेल्वे इथं प्रचारसभा घेणार आहेत, तर प्रियंका गांधी उद्या शिर्डी आणि कोल्हापुरात तसंच परवा गडचिरोली आणि नागपूरमध्ये प्रचारसभा घेणार आहेत. राज्यात ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांचा अनुभव चांगला नसल्यानं सत्तेत बदल करण्याशिवाय पर्याय नाही, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी इथं आयोजित प्रचारसभेत बोलत होते. सत्ता बदलण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज जाहीरनामा प्रकाशित केला. जाहीरनाम्याच्या पहिल्या भागात मूलभूत गरजा, दुसऱ्या भागात दळणवळण, वीज, पाणी नियोजन, घनकचरा व्यवस्थापन, पर्यावरण, जैवविविधता यांचा समावेश करण्यात आला आहे. तिसऱ्या भागात प्रगतीच्या संधी आणि राज्याचं कृषी धोरण आणि चौथ्या भागात मराठी अस्मिता हा विषय घेण्यात आला असल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या 5 वर्षांमध्ये NRC, mob lynching, कायदा सुव्यवस्था या प्रश्नावर CONGRESS नं काहीही भूमिका घेतली नाही, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी आज केला. या सगळ्या प्रश्नांवर आपल्या पक्षानं भूमिका घेतली, असं ते अमरावतीत नांदगावमध्ये झालेल्या प्रचारसभेत म्हणाले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आदिवासी समाजाचा वारसा आणि संस्कृती जपण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ग्वाही. जातनिहाय जनगणनेबाबत भूमिका स्पष्ट करण्याचं CONGRESS चं भाजपला आव्हान. सत्तेत आल्यावर CONGRESS आरक्षण हटवणार असल्याचा प्रधानमंत्र्यांचा आरोप फेटाळला. श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत राष्ट्रपती दिसानायके यांच्या नॅशनल पीपल्स पॉवर पक्षाला स्पष्ट बहुमत. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज T20 cricket मालिकेतला चौथा सामना. नाणेफेक जिंकून भारताचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.